दिघागाव रेल्वे स्थानकाच्या लोकार्पणानंतर खासदार राजन विचारे यांनी ठाणे मुलुंड दरम्यान नव्यानं होत असलेल्या रेल्वे स्थानकाकडे लक्ष केंद्रित केले. गुरुवारी खासदार राजन विचारे यांनी काम सुरू असलेल्या नव्या रेल्वे स्थानकाची प्रत्यक्ष जागेवर मध्य रेल्वे, ठाणे महानगरपालिका, तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसंच मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांच्यासोबत पाहणी केली. रेल्वे आणि ठाणे महापालिकेमधील करारनामा तात्काळ मंजूर करण्याच्या सूचना रेल्वेच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत, जेणेकरून पालिकेकडे स्मार्ट सिटी अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधीच्या माध्यमातून रेल्वे स्थानकाच्या इमारतीचं आणि रुळांचं काम सुरू करता येऊ शकेल. त्यावर अधिकाऱ्यांनी पंधरा दिवसात करारनामा करण्यात येणार असल्याचं सांगितलं. पालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या परिचालन क्षेत्रात एकूण वीसपैकी अकरा पिलरचं काम पूर्ण झालंय. गर्डर आणि सॅटिस डेकचं काम सुरू असून पस्तीस टक्के काम पूर्ण झालंय. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण रेल्वे स्थानकाचं काम पूर्ण होऊन नवं रेल्वे स्थानक प्रवाशांसाठी खुलं करण्यात येणार असल्याची माहिती खासदार राजन विचारे यांनी अधिकाऱ्यांकडून देण्यात आली.
ठाणा स्टेशन ऐतिहासिक असं स्टेशनचं जवळजवळ अकराशे एक हजार कोटीच्या वरती त्या ठिकाणी आपण त्याचं हे करतो आहे. मला वाटतं त्याला मंजुरीसुद्धा त्या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणजे अद्ययावत एअरपोर्टसारखं स्टेशन ठाण्याचं आपण त्या ठिकाणी करतो आहे. ते तोसुद्धा प्रोजेक्ट रेडी झालेला आहे. त्याचं आता टेंडर प्रो प्रोसि प्रोसिजर सुरू झालेलं आहे. ते सुद्धा काम येत्या काही दिवसात सुरू होणार आहे. हे स्टेशन दोन हजार पंचवीसला डिसेंबरमध्ये मला वाटतं हे काम पूर्ण होणार आहे. जेणेकरून हे स्टेशन झाल्यामुळे मला वाटतं या ठाणे शहरातली जी काय वाहतूक कोंडी असेल किंवा रेल्वेने जाणाऱ्या प्रवाशांना जो होणारा त्रास असेल हा कमी होणार आहे. जेणेकरून इथल्या नागरिकांना या ठिकाणी सुविधा मिळणार आहे. आज तुम्ही बघितलं असेल हा प्रोजेक्ट सुरू व्हायला उशीर काय झाला, जवळजवळ तेरा वर्ष आम्ही कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये यासाठी भांडतोय आणि तेरा वर्षानंतर त्याला आता मला वाटतं स्थगिती उठली आणि आता ॲक्च्युअल कामाला सुरुवात झालेली आहे. आणि हे का हे काम मला वाटतं लवकरात लवकर पूर्ण होईल. आमचे रेल्वेचे अधिकारी आहेत, आमचे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, आणि आश्वासन दिलेलं आहे की दोन हजार पंचवीस डिसेंबरपर्यंत हे रेल्वे स्टेशन तयार झालेलं असेल.
साहेब काही.